रामकृष्ण हरी मंडळींनो, आपल्या संस्कृतीत संगतीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. जशी संगत तशी फळं असं आपण नेहमी ऐकतो, पण ही संगत आपल्या आयुष्यावर किती खोलवर परिणाम करते हे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगातून अत्यंत प्रभावीपणे मांडलं आहे. आज आपण त्यांच्या याच एका महत्त्वाच्या अभंगाचं सखोल विश्लेषण करणार आहोत. दुर्जनासी करी साहे तोही दंड हे लाहे, Shindlichya kuntani vata संग खोटा खोट्याचा, एर एरा कांचनी भेटे आगी उठे तेथुनी, तुका म्हणे कापू नाके पुढे आणिके शिकविती. तर याच अभंगाचा आता आपण या अभंगातील प्रत्येक ओळीचा ओवीचा सखोल अर्थ समजून घेऊया. दुर्जनासी करी साहे तोही दंड हेला आहे. जो व्यक्ती दुर्जनांना म्हणजेच वाईट प्रवृत्तीच्या लोकांना मदत करतो किंवा त्यांना पाठिंबा देतो, तो स्वतःही त्या वाईट कृत्यांमध्ये सामील होतो आणि त्यालाही त्या दुष्कृत्यासाठी शिक्षा भोगावी लागते. Tukaram Maharaj इथे स्पष्ट करतात की वाईट कृत्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन देणे हे तितकेच निंदनीय आहे. दुर्जनांना मदत करणे म्हणजे त्यांच्या पापांमध्ये भागीदार होण्यासारखे आहे. त्यामुळे अशा व्यक्तीलाही दुर्जनांच्या कृत्याचे परिणाम भोगावे लागतात. ही ओळ सामाजिक जबाबदारी आणि कर्माच्या सिद्धांतावर भर देते. Shindlichya kuntani vata संग खोटा खोट्याचा. ज्याप्रमाणे एखादी स्त्री वेश्येच्या म्हणजे शिंदळीच्या संगतीत राहिल्यास तिचे वर्तन बिघडते आणि ती दुर्वर्तन शिंदळकी करू लागते, त्याचप्रमाणे वाईट संगती नेहमीच वाईट परिणाम देते. या ठिकाणी संत तुकाराम महाराज वाईट संगतीच्या व्यक्तीच्या चारित्र्यावर होणारा परिणाम स्पष्ट करण्यासाठी एक प्रभावी उपमा वापरतात. आता जर आपण एखाद्या वाईट व्यक्तीच्या संगतीत राहिलो तर आपल्या चारित्र्यावर काय परिणाम होतो, तर या ठिकाणी सांगितलंय, शिंदळी हा शब्द इथं केवळ वेश्येपुरता मर्यादित नसून अनैतिक किंवा दुराचारी प्रवृत्तीचे प्रतीक आहे. वाईट लोकांच्या सहवासात राहिल्याने चांगल्या व्यक्तीच्या मनातही वाईट विचार रुजतात आणि तिचे आचरण दूषित होते. संगतीचा प्रभाव इतका तीव्र असतो की तो व्यक्तीच्या मूळ स्वभावालाही बदलू शकतो.
एर एरा कांचनी भेटे, आगी उठे तेथुनी. ज्याप्रमाणे दोन लाकडी एकमेकावर घासली गेली असता त्यातून अग्नीची निर्मिती होते, तर त्याचप्रमाणे दोन वाईट प्रवृत्तीचे लोक एकत्र आल्यास किंवा वाईट संगतीमुळे समाजात अधिक नकारात्मकता आणि नकारात्मक गोष्टी घडतात, ज्यामुळे संघर्ष, कलह आणि नुकसान होते. ह्या ओळीमध्ये वाईट संगतीमुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचे आणि संघर्षाचे प्रतीक आहे. दोन वाईट प्रवृत्ती एकत्र आल्यास ते केवळ स्वतःपुरते मर्यादित न राहता समाजात अधिक विध्वंसक शक्ती निर्माण करतात, ज्यामुळे शांतता भंग होते आणि अनर्थ ओढवतो. तुका म्हणे कापू नाके, पुढे आणिके शिकविती. वाईटाच्या संगतीने चांगल्या मनुष्याची वृत्ती बिघडते, म्हणून तुकोबा म्हणतात की अशा दुष्टांची नाके आम्ही कापून काढू, म्हणजे त्यांच्यामुळे इतरांचे नुकसान होणार नाही. या शेवटच्या ओळीत Sant Tukaram Maharaj वाईट प्रवृत्तीच्या लोकांबाबत अत्यंत कठोर भूमिका घेताना दिसत आहेत. नाके कापून काढू या वाक्प्रचाराचा अर्थ शारीरिक इजा पोहोचवणे असा नसून त्यांना समाजात अपमानित करणे, त्यांची वाईट कृत्ये उघडकीस आणणे, त्यांना सार्वजनिकरित्या बहिष्कृत करणे आणि त्यांना इतरांना वाईट गोष्टी शिकवण्यापासून प्रभावीपणे थांबवणे असा आहे. संत तुकाराम महाराजांनी पाखंड खंडनासाठी अनेक कठोर शब्दांचा वापर केला आहे, हे त्यांच्या एकूणच शिकवणीतून स्पष्ट होते. तर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी कुसंगतीचे दुष्परिणाम स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रभावी दृष्टांत दिले आहेत. Sant Tukaram Maharaj म्हणतात, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला. हिरा हा अत्यंत कठीण आणि टिकाऊ असतो. तो हातोड्याच्या घावानेही फुटत नाही. उलट त्याचे अनावश्यक भाग बाजूला होतात आणि त्याचे सौंदर्य वाढते. मात्र जर हा हिरा एका ढेकणाच्या संपर्कात आला तर तो फुटतो. आता या ठिकाणी हिरा सद्गुणाचे प्रतीक आहे, तर ढेकूण दुर्गुणाचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा की एखादी व्यक्ती कितीही सद्गुणी आणि कणखर असली तरी वाईट संगतीमुळे तिचे चारित्र्य दूषित होऊ शकते किंवा तिचा नाश होऊ शकतो. हे केवळ बाह्य शक्तीमुळे होणारे नुकसान नसून संगतीमुळे होणारे सूक्ष्म नैतिक पतन आहे. आता या ठिकाणी दुसरा एक दृष्टांत द्यायचा झाला तर शुद्ध सोन्याची किंमत खूप असते, परंतु त्यात भेसळ झाल्यास किंवा डाग लागल्यास त्याची किंमत कमी होते. त्याचप्रमाणे चांगल्या गुणांच्या व्यक्तीने वाईट चारित्र्याच्या लोकांशी संबंध ठेवल्यास तिची प्रतिष्ठा आणि मूल्य कमी होते.
रामायणातील कैकेयी सुरुवातीला रामावर कौशल्यपेक्षाही जास्त प्रेम करत होते, पण मंथरा नावाची दासी तिच्या सानिध्यात आल्यानंतर कैकेयीच्या स्वभावात बदल झाला. मंथरेने कैकेयीच्या मनात वाईट आणि कुत्सित विचार भरले, ज्यामुळे कैकेयीने रामाला वनवासाला पाठवले आणि भरतासाठी राज्य मागून घेतले. आता ही घटना दर्शवते की Kusangati केवळ व्यक्तीच्या बाह्य वर्तनावरच नव्हे, तर तिच्या आंतरिक विचारांवर आणि नैतिक मूल्यांवरही किती खोलवर परिणाम करते. अगदी प्रेमळ व्यक्तीलाही क्रूर बनवू शकते. या ठिकाणी सत्संगतीचे महत्त्व सांगताना आपण एक दृष्टांत घेऊ शकतो आणि तो म्हणजे अर्जुन आणि श्रीकृष्ण. या उलट महाभारतातील अर्जुन आणि श्रीकृष्णाचे उदाहरण सत्संगतीचे महत्त्व दर्शवते. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर जेव्हा अर्जुन नकारात्मक विचारांनी घेरला गेला होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्याला योग्य मार्गदर्शन केले. श्रीकृष्णाने अर्जुनाच्या मनातील वाईट गोष्टी बाजूला करून त्याला चांगल्या गोष्टींसाठी, ध्येयासाठी आणि अधर्माविरुद्ध लढण्यासाठी प्रोत्साहित केले. हे उदाहरण दर्शवते की योग्य मार्गदर्शक किंवा Satsangati कशी व्यक्तीला संकटातून बाहेर काढून योग्य मार्गावर आणते आणि तिचे जीवन सकारात्मक दिशेने नेते. संत तुकाराम महाराजांचा हा संदेश आजही तितकाच प्रासंगिक आहे. आजच्याही काळात कुसंगतीचे रूपे बदलली असली तरी तिचा प्रभाव आजही तितकाच प्रभावी आहे. वाईट संगतीमुळे व्यक्तीमध्ये अनेक वाईट सवयी रुजतात. यात केवळ मद्यपान, जुगार किंवा शिव्या देणे यासारख्या मोठ्या व्यसनांचा समावेश नाही, तर मोबाईलचा अतिवापर, जास्त झोपणे, कामे पुढे ढकलणे, आळस करणे यासारख्या दैनंदिन सवयींचाही समावेश आहे. लहान मुलेही वाईट संगतीतून अर्वाच्य भाषा आणि इतर वाईट सवयी पटकन आत्मसात करतात, तर चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागतात. आजच्या काळात दूरदर्शन, इंटरनेट, सामाजिक माध्यमे म्हणजे सोशल मीडिया आणि विविध प्रकारच्या मालिका व चित्रपट ही मंथरेची रूपे आहेत. या माध्यमातून पसरणारी नकारात्मकता, चुकीची माहिती, हिंसाचार आणि अनैतिक विचार व्यक्तीच्या मनावर नकळतपणे परिणाम करतात.
संत तुकाराम महाराजांचा दुर्जनासी करी साहे हा अभंग आपल्याला एक स्पष्ट संदेश देतो. केवळ स्वतः वाईट कृत्य करण्यापासून दूर राहू नका, तर दुर्जनांना कोणत्याही प्रकारे मदत करू नका किंवा त्यांची संगत करू नका. समाजाच्या नैतिक आरोग्यासाठी दुर्जनांचा प्रभाव कमी करणे आणि त्यांना सार्वजनिकरित्या उघडकीस आणणे आवश्यक आहे. सत्संगतीचा स्वीकार करणे आणि चांगल्या मूल्यांचे पालन करणे हेच व्यक्ती आणि समाजाच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे आहे. हा संदेश आजही आपल्या जीवनात आणि समाजात खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.